जस्ट इमॅजिन, तुम्ही आयुष्यातल्या सगळ्यात सुंदर क्षणाची वाट बघताय, तुमच्या बाळाच्या आगमनाची तयारी करताय, पण अचानक डॉक्टर तुम्हाला सांगतात, तुमचं हिमोग्लोबिन खूप कमी आहे, तुम्हाला थायरॉइड प्रॉब्लेम आहे आणि यामुळे तुम्हाला गर्भधारणा कठीण होऊ शकते. त्या क्षणात मनात कितीतरी प्रश्न येतात. आपण एवढा विचार कधीच केला नव्हता. लग्नाची तयारी केली, घर सजवलं, पण बाळाच्या स्वागताची तयारी केली का? आणि याचसाठी आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे की गरोदरपणासाठी योग्य नियोजन कसं करायचं, जेणेकरून तुमचं हे सुंदर स्वप्न सहज पूर्ण होईल. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक प्रेग्नन्सी प्लॅनिंग चेकलिस्ट देणार आहे, जी तुम्हाला 100% मदत करेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आई होणं म्हणजे आनंदाचा प्रवास. मी DrVenay, gynaecologist, digital healthpreneur and pregnancy coach, प्रेग्नन्सीच्या प्रत्येक टप्प्यावर तुमच्यासोबत. Vritti-i-Health या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रेग्नन्सीचे छोटे प्रश्न, मोठी उत्तरे. चला तर मग सुरुवात करूया. माझ्याकडं एक कपल आलं, आशा आणि राहुल. त्यांच्या लग्नाला 2 वर्ष झाली होती. त्यांनी ठरवलं, चला आता बाळाचं प्लॅनिंग करूया. पण काही महिन्यांनी आशा निराश झाली, कारण तिला गर्भधारणा होत नव्हती. तेव्हा मी तिला विचारलं की ताई, तुमच्या शरीराची तयारी झालेली आहे का? रक्त तपासण्या केल्या आहेत का? तुम्ही योग्य आहार घेताय का? आणि तिला याचा अजिबात काहीच अंदाज नव्हता. हे खूप लोकांसोबत होतं, कारण गरोदरपण ही काही अचानक घडणारी गोष्ट नाही. यासाठी चांगल्या तयारीची गरज असते. यासाठी सगळ्यात पहिला आपलं शरीर आणि आरोग्याची तयारी असली पाहिजे. That is your physical and medical preparation.
हे बघा, तुम्ही एक गाडी घेताना सर्व चेकअप करताय की नाही? मग शरीराची तयारी का नाही करायची? काही महत्वाच्या टेस्ट जसे की ब्लड ग्रुप, हिमोग्लोबिन, आयर्नची तपासणी, थायरॉइड चेकअप, ब्लड शुगर किंवा blood pressure, folic acid, vitamin D यासारख्या सगळ्या तपासण्या महत्वाच्या आहेत. त्यानंतर योग्य आहार, that is healthy diet for conception. बाळ म्हणजे एक सुंदर झाडासारखं, पण झाडाची मुळं म्हणजे आईचं शरीर हे मजबूत पाहिजेच ना. मग त्यासाठी काय खावं? तर हिरव्या पालेभाज्या, फळं, दूध, बदाम, अंडी, मासे, प्रोटीनयुक्त पदार्थ. आणि काय टाळावं म्हणजे जंक फूड, फास्ट फूड, साखर यासारखे पदार्थ. खाण्याबरोबर तसेच व्यायाम आणि फिटनेस, एक्सरसाइज आणि वेट मॅनेजमेंट ही तेवढंच महत्वाचे आहे. तुमच्या शरीराला फिट ठेवा, योगा, चालणं आणि स्ट्रेचिंग करा. शारीरिक तयारीबरोबर मानसिक आणि भावनिक तयारी, that is mental and emotional readiness, फार महत्वाचे आहे. यासाठी तणाव कसा कमी करायचा? तणाव हा गर्भधारणेचा एक नंबरचा दुश्मन आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी ध्यान करा, तुम्हाला आवडणारे म्युझिक ऐका, आपल्या जवळील मैत्रिणींसोबत वेळ घालवा, बोला, आपलं मन हलकं करा. जोडीदाराचा सपोर्ट सुद्धा फार महत्वाचा आहे. आमच्या विषयात राहुलने आशाला रोज पॉझिटिव्ह बोलायला शिकवले, जसे की आपण लवकरच एका हेल्दी बाळाचे आई बाबा होणार, आणि ते खरंच खरंच तसंच घडलं. या सगळ्याबरोबर गर्भधारणेसाठीची योग्य वेळ आणि ओव्ह्युलेशन ट्रॅकिंग बद्दल माहिती सुद्धा फार महत्वाची आहे. फर्टाईल विंडो म्हणजे काय? तर महिन्याच्या काही ठराविक दिवस गर्भधारणेसाठी सर्वोत्तम असतात. ओव्ह्युलेशन ट्रॅक करणं हे त्याचं सिक्रेट आहे. ओव्ह्युलेशन ट्रॅक करण्यासाठी ओव्ह्युलेशन किट वापरा, बेसल बॉडी टेम्परेचर मोजा, गर्भाशयाच्या सर्वायकल म्युकसवर लक्ष ठेवा. आणि आत्ता सगळ्यात महत्वाचे म्हणजे आर्थिक नियोजन आणि आपल्या कुटुंबाचा सपोर्ट. गर्भधारणेचा खर्च किती? तुम्ही एखादा हॉलिडे प्लॅन करता, मग बाळासाठी आर्थिक प्लॅनिंग का नाही करत? यासाठी आरोग्य विमा घ्या, फंड्स तयार ठेवा. कुटुंबाचा सपोर्ट हा सगळ्यात महत्वाचा असतो. तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या सकारात्मक विचार असणं खूप महत्वाचं आहे.
जर तुम्ही योग्य आहार, तपासण्या आणि मानसिक तयारी केली तर हा गर्भधारणेचा प्रवास एक आनंददायी प्रवास ठरेल. तुम्हाला प्रेग्नन्सी प्लॅनिंगची चेकलिस्ट पाहिजे ना, तर मग कमेंट करा यस. कमेंटमध्ये यस म्हणून लिहा आणि मी ती तुम्हाला फॉरवर्ड करेन. आजचा विषय आवडला असेल तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. तुमच्या मनात प्रेग्नन्सीबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ बनवू. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये गर्भधारणेदरम्यान महिलांना कोणती काळजी घ्यावी, म्हणजे अँटीनेटल केअर गाईड याबद्दल मी सांगणार आहे. तो मिस करू नका. तर शेअर करा आई होणाऱ्या प्रत्येकासाठी, कारण योग्य माहिती हा सुरक्षित मातृत्वाचा पाया आहे. तर पुन्हा भेटूया Vritti-i-Healthमध्ये.